राजकारण हे भयानक आहे महाराज, भयानक आहे. पण 500 वर्षापासून ज्यांनी राजकारणात कधी गद्दारी केली नाही ते म्हणजे राजा छत्रपती शिवाजी महाराज. माफी मागून बोलते मायबाप, माफी मागून बोलते. सध्या राजनीती आणि धर्मनीती एकत्र येऊ शकत नाही महाराज. तुम्हाला काय वाटतं मला ऐकायचंच नाही, पण मला काय वाटतं ते तुम्ही ऐका. राजनीती आणि धर्मनीती एकत्र येऊ शकत नाही, पण ज्यांनी राजनीतीला धर्मनीतीची जोड दिली, अरे गेले तरी आयुष्याला कलंक लागला नाही, त्या राजाचं नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आहे. सहजासहजी नाही घडले शिवाजी राजे. अरे त्यांना संगत जगद्गुरु तुकोबारायांची होती म्हणून कल्याणच्या सुभेदारांच्या सुना सुद्धा मानानं परत पाठवल्या. ही संतांच्या संगतीची ताकद आहे महाराज, लक्षात घ्या. बघा, आपल्या जीवनाला दिशा देणारे संत आहेत महिला मंडळ, हे का नाही? ज्ञानोबा तुकोबारायांच्या लहरीत तुम्ही आम्ही जगतोय, वारकरी संप्रदायात तुम्ही आम्ही त्या ठिकाणी जीवन जगतोय, ही खूप मोठी गोष्ट आहे महाराज. सांगू, वारकरी संप्रदायाची श्रेष्ठता तुम्हाला एकाच वाक्यात सांगते. अरे इथं 15 वर्षाच्या लेकराने जर विणा घेतला तर 50 वर्षाचा कीर्तनकार 15 वर्षाच्या लेकराच्या पाया पडतो. ही माझ्या वारकरी संप्रदायातली श्रेष्ठता आहे. हे दुसरी का कुठं बघायला मिळणार नाही महाराज. पैसे देऊन सुद्धा नाही, चल तू तुझा तू तुझा मी माझा. जय हरी सुद्धा नीट राम राम सुद्धा म्हणत नाही महाराज. हे सगळं घडतंय ते माझ्या वारकरी संप्रदायात घडतंय. त्याचं कारण आहे, वारकरी संप्रदाय हा व्यक्तिनिष्ठ संप्रदाय नाही, तत्वनिष्ठ संप्रदाय. इथं तत्वाला किंमत आहे. वारकरी संप्रदायामध्ये तत्व मानले जातात महाराज, लक्षात घ्या. काही लोक जगद्गुरु तुकोबारायांकडे येतात मायबाप, तुकोबारायांकडे लोक येतात आणि विचारतात, तुकोबाराय आम्हाला 2 अक्षराची गरज आहे. या जगामध्ये प्रत्येक जे काही आपलं जगणं असेल ते 2 वाक्याला येऊन मिळतं, ते 2 वाक्य म्हणजे पैसा, बरोबर आहे का नाही? आणि पैसा तरी कशासाठी कमवतो आपण, कधी विचार केला का? कशासाठी पैसा आहे? त्या पैशानं आम्हाला सुख मिळेल याच्यासाठी पैसा कमवणं चालू आहे का? याच्या व्यतिरिक्त, सुखाच्या व्यतिरिक्त अपेक्षा आपल्याला पैशाची? हा, कशासाठी लागतो पैसा? महिला मंडळ झोपल्या वाटतं, झोपल्या काय नाही ना? चेहऱ्यावर दाखवा. भाषा कळते माझी? भाषा कळते ना? अजून सावकाश बोलू का? नको ना, बरोबर आहे ना? हा, मग हो नाही जरा माना थोडस जरा आहे ना. सांगा ना, ह्या जगामध्ये कोणती गोष्ट तुम्ही बघा त्याचा शेवट कुठे येत असेल तर तो म्हणजे पैसा. तुम्ही म्हणाल ताई पैसा कमवून आहे का? किराणातले 50-50 काढून आहे का? भाजीपाल्यातले 20-30 रुपये का? तुम्हाला काय वाटतं आमच्याकडे नाही? काय वाटतं तुम्हाला नाही आमच्याकडं? ज्या दिवशी नोटा बंद झाल्या, आदल्या दिवशीच मागितले होते डिझेलला, देते का ग 500 हजार? तुम्ही काय आम्हाला आणून दिलेत का? दुसऱ्या दिवशी नोटा बंद झाल्या. पप्प्याच्या बापा बदलून आणा, तुम्हाला काय घेईन पण बदलून आणा. ते तुमचेच असतात, आमचे वेगळे कुठून येणार, तुमचेच असतात ते किराण्यातले भाजीपाल्यातले, आहे का नाही? पैसा कमवू नाही का मग? तुम्ही म्हणाल ताई तुम्ही तर 500 कमी करीना. आता गाडीत बसल्यावर 2 झोपा झाल्या तरी तुमचं गाव आलं नाही आज, इतकं वैतागले मी. गाडीवर नाव असतात मागे छान, खूप छान नाव असतात. आता काय करणार दुसरं? नको आता, ठीक आहे. पैसा रे पैसा, तुझे कमाओ कैसा आणि मरने के बाद ले जाओ कैसा. मी 2 दिवस झोपलेच नाही. मी म्हणायची एवढा अट्टहास कशासाठी, 2-2 कीर्तन कशासाठी? आणि मग मला कळालं धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष याच्यातला अर्थ म्हणजे पैसा आहे. पैसा कमवणं हा पुरुषार्थ आहे. अरे आपल्या खिशामध्ये पैशाचा खळखळाट असू दे, पण 1 रुपया कोणाच्या तळतळाटाचा नसू दे, आणि मग तो पैसा आपल्याला सुख देतो. मायबाप एरवी नाही सुख देणार. एक सांगू का, काही अशी लोक असतात ना, इतकं देतो देव त्यांना, इतकं देतो, खूप सारं देतो महाराज, पण डॉक्टर सांगतो संध्याकाळी ज्वारीची भाकर ना आळणी वरण याच्या व्यतिरिक्त दुसरं काय खायचं नाही. त्याच्यासाठी बनवलेलं त्याच्या समोर नोकर खातो. आता काय सांगू तुम्हाला. आणि हे दाताचं पाणी गिळून तसंच शांत राहत. अरे दुसऱ्याचे मुंडी मुंडके मोडून जे कमवलेला पैसा आहे ना तो कधी सुख नाही देऊ शकत महाराज. खूप सारं असतं पण समाधानाने लोक राहत नाही. लक्ष्मी त्या घरात असते, पोटापुरता असतं, पण चेहरा हसरा असतो, त्याच्या घरात खरंच लक्ष्मी नांदत असते मायबाप. लोक म्हटले हा तुका बरं आहे, अहो, पैशाने जर जग चालत असेल आणि पैशाने जर सुख मिळत असेल तर आमच्याकडे लय पैसा आहे. अरे गरिबी आणि श्रीमंती नाण्याच्या दोन बाजू आहे महाराज. आज श्रीमंताची कथा आहे आणि गरीबाची व्यथा आहे, हे लक्षात ठेवा कधी बी. कुठेही कथा श्रीमंताचीच आहे. जगाच्या मालकानं श्रीमंताच्या पोटी अवतार घेतला महिला मंडळ, तो पैसा चांगल्या मार्गाने कसा कमवता येईल आणि आपल्याला श्रीमंत कसं होता येईल याचा विचार नक्की करत जावा. सांगू मी तुम्हाला, दोन्ही नाण्याच्या बाजू बघा कशा आहेत. श्रीमंत सोन्याच्या पलंगावर झोपेल, गरीब साधा बाजेवर झोपेल. फरक हा त्या कॉटमध्ये, दोघांची झोप मात्र एकच आहे. अरे श्रीमंत सोन्याच्या ताटात जेवेल, गरीब साधा पतारवळीवर जेवेल. फरक त्या ताटांमध्ये, पण दोघांची भूक मात्र एकच आहे महाराज. लोक म्हटले तुकोबाराय आम्हाला सुख नाही मिळत आहे, सगळं कळतंय आम्हाला, सुख कुठं आहे? कारण संतांचं येणंच एवढ्या करताय. आम्ही वैकुंठ.
आम्ही वय.